मला वाटतं हर्षवर्धन सपकाळे हे बावचळलेत. Congress मध्ये ना त्यांची कोण दखल घेत की सर्वसामान्य जनता, आणि म्हणून 6 महिने प्रदेशाध्यक्ष होऊन त्यांना अजून कोण महाराष्ट्रात ओळखत नाही प्रदेशाध्यक्ष म्हणून, आणि त्याच्यामुळे ते बावचळलेत, त्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय. त्यातनाच चर्चेत राहावं यासाठी देवेंद्रजींसारख्या नेत्यांवर अशा अश्लील भाषेत ते त्या ठिकाणी बोलतायत. आता जाती पातीच्या पलीकडे जाऊन विकासाचं राजकारण हे माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी देशात दाखवलं. या राज्यात DevendraFadnavis साहेबांनी विकासावर लोक मतं देतात हे सिद्ध केलंय. नव्हे, काल परवाच्या बिहारच्या निवडणुकीत सुद्धा जातीपातीच्या पलीकडे जाऊन भारतीय जनता पार्टीने विकासाला मतं मिळतात हे विजयातून या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला कोणच विचारत नाही, कोणच भीक घालत नाही. मग आज देवेंद्रजींसारख्यावर खालच्या पातळीवर बोललं, चर्चेत राहू, प्रसिद्धी मिळेल, परंतु या ठिकाणी आपली किंमत शून्य होते. देवेंद्रजींना मानणारा महाराष्ट्रात मोठा वर्ग आहे, तो आपली छितू केल्याशिवाय हर्षवर्धनजी राहणार नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.